तर नमस्कार सर्वांचे, सप्तशृंगी ट्रॅक्टर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, जिथे तुम्हाला भेटतील 18 HPपासून तर 70 HPपर्यंत सर्व जुनी शोरूम कंडिशन अशी ट्रॅक्टर. तर आपल्या ट्रॅक्टर मॉलला आलेली आहेत शोरूम ट्रॅक्टर अर्जुन 605, जे की फक्त 10 तास चाललेले ट्रॅक्टर आहेत. 2 ट्रॅक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे, थोडासुद्धा वापर झालेला नाही आहे. त्यांची ऑफर 9,75,000 असे आहे, 2023चे मॉडेल. त्यासोबतच न्यू ब्रँड असे आपल्याकडं खूप सारे ट्रॅक्टर उपलब्ध आहे आता, जसं की युओटेक 575 फोर व्हील ड्राईव्हमध्ये व 475 फोर व्हीलमध्ये उपलब्ध आहे. ट्रॅक्टर मॉलला 300 ट्रॅक्टरचा स्टॉक आता उपलब्ध आहे. तुम्हाला नाशिक छत्रपती संभाजीनगर रोड जनार्दन स्वामी मठासमोर सप्तशृंगी ट्रॅक्टर्सला बघायला भेटेल. तर हा तुम्ही बघू शकता अर्जुन 605, सेम 2 असे ट्रॅक्टर आलेले आहे, शोरूम ट्रॅक्टर आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की थोडासुद्धा वापर झालेले नाही आहे ट्रॅक्टरांचा. आणि नंतर आपल्याकडे येतो आपला 575, तो देखील एकदम कोरा ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता शोरूमच्या किमतीपेक्षा एकदम कमी नाही. तुम्ही 575 बघू शकता. हा ट्रॅक्टर पण 2023चा आहे, 8,25,000 अशी त्याची ऑफर आहे. आणि तुम्ही या ट्रॅक्टरचे फर्स्ट ओनर व्हाल. आणि 48 HPच्या कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर मोडतो. तर नंतर आपण बघू शकतो की 475 देखील आपल्या याच्यात उपलब्ध आहे युओटेकमध्ये. एकदम कोरे असे ट्रॅक्टर आहे, 2023चं मॉडेल आहे, 7,50,000 त्याची ऑफर आहे. आणि तुम्ही फर्स्ट ओनर व्हाल ट्रॅक्टरचे. फक्त 400 तास चाललेलं ट्रॅक्टर आहे, एकदम कोरा ट्रॅक्टर आहे. आणि नंतर आपण मॅसी फर्ग्युसन बघू शकतो 241 DI. मी फक्त तुम्हाला 4x4 ट्रॅक्टरचेच टाकला आहे व्हिडिओमध्ये. आपल्याकडं खूप सारे ट्रॅक्टर उपलब्ध आहे, ते तुम्ही आपल्या ट्रॅक्टर मॉलला येऊन बघू शकता. आणि यातच एक कुबोटो एकदम भारी असा कोरा ट्रॅक्टर आहे, 5502 फोर व्हीलमध्ये. तर त्याची आपण डिटेल्स सांगू शकतो की 2022चा हा ट्रॅक्टर आहे, 8,11,000 त्याची ऑफर. 50 HPमध्ये ट्रॅक्टर मोडतो आणि ट्रॅक्टरचे तुम्ही फर्स्ट ओनर व्हाल जो कोणी घेईल. तास त्याचे 800 झालेले आहे. आणि बाकीचे ट्रॅक्टर इथे बाजूला बघू शकता.